काय आम्ही लहान आम्ही जेव्हा शाळेत जात होतो का सर लोक ना, त्या टायमाला त्यांनी जन्म दिल ते आम्ही त्यांनी टाकले दीड हजार रुपये तिथंच चालू होतं, ते बंद झालं.
हजार
आता लयच बेकार चालू आहे.
हजार
दीड हजार रुपये तिथंच चालू होतं, ते बंद झालं. आता लयच बेकार चालू आहे.
तुम्हाला काय झालंय? अपंग आहे का?
हा,
काय अपंगत्व आहे?
मी डायरेक्टच पाय हे कमजोरच आहे डायरेक्ट.
पाय कमजोर आहे.
हम्म.
ही सायकल तुमची आहे का?
हा,
आणि तुम्ही कुठून आले?
असं करू पार ये गोत्र वसत
साक्रीहून आले. काय समस्या आहे?
ये मा टाकले जन्मतारीख नाही.
का बरं नाही?
काय आम्ही लहान आम्ही जेव्हा शाळेत जात होतो का सर लोक ना, त्या टायमाला त्यांनी जन्म दिल ते आम्ही त्यांनी टाकले असं.
आणि आता काय अडचण काय? दाखल्यावरती जन्मतारीख
ते जन्मतारीख टाकले तर आधार कार्ड चालू आहे ना, नाही तर पगार बंद, सगळं बंद आहे आता माझं.
कसला पगार मिळतो?
डोलचं मिळतं ते संजय गांधी पेन्सिल थोडीफार हजार दीड हजार रुपये तिथंच चालू होतं, ते बंद झालं. आता लयच बेकार चालू आहे माझं.
कधीपासून बंद झालं?
पाच सहा महिने झाले आता.
पाच सहा महिने झाले बंद झालं. आणि आता काय करणार?
आता काय आता बसलो आता क इतके लांब सायकल चालली तर तो दुखत आहे आता बी. आणि कोणी आई बाप नाही करी, कोणी करायला. मी मला भेटत होते त्याचे खात पेत होतो, आता ते बी नाही. आता बसलं गपचे. आता कोणी दिली तुमच्यासारखी नाही थोडीफार भाकर ते खातो.
तहसीलदार काय म्हणतात? डोल काय मिळत नाही?
ते म्हणते का तुम्ही आधार कार्डचे हे करेले, आधार कार्ड बंद आहे तुमचं आणि तुमच्या थांबण्या वाटत तुमची पर ये पगाराची व्यवस्थित हे करेल नाही म्हणते मी, असं म्हणते. पगार द्या त्यात बंद झालं.
अ, यांचा पगार बंद झालेला आहे, डोल आहे. अ, तुम्ही हा दाखला बघू शकतात. शाळा सोडल्याचा दाखला आहे. गोदावरी वसाहत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा साकुरी राहाता. या ठिकाणी या दाखल्यावरती जन्मतारीख नाही. शाळेत दाखल करून घेताना तंतोतंत तारीख पाहून विचारूनच मुख्याध्यापक किंवा त्या शाळेतील जो कर्मचारी असेल तो या दाखल्याची नोंद घेत असतो, परंतु या ठिकाणी जलील रुबाब शेख यांची जन्मतारीख नाही, आईचं नाव नाही, परंतु दाखला दिलाय. हा अपंग आहे. किती अ, दिवसापासून अपंग आहे? वर्षापासून का जन्मताच आहे
आता पंचवीस तीस वर्ष होत आले.
अपंगाच आहे?
हा.
तर पंचवीस तीस वर्षाचा अपंग आहे हा. राहाता पंचायत समितीत आलाय, राहाता तहसील कार्यालयात देखील गेलाय, परंतु त्याची आता संजय गांधी निराधार योजनेचे जे पैसे मिळायचे ते बंद झाल्यामुळं हा अपंग या ठिकाणी चकरा मारतोय. दाखला त्याच्यावर तारीख नाही, परंतु डोल पूर्वी मिळत होता. त्याच्याकडे आधार कार्ड देखील आहे. या आधार कार्डवरती मात्र जन्मतारीख आहे. मग ही जन्मतारीख कुठून आली? याच्यावरती दाखल्यावरती जन्मतारीख नाही, हा मोठा प्रश्न आहे. परंतु आता हा अपंग जलील रुबाब शेख हा चकरा मारतोय, याच्याकडे कोणताही मार्ग नाही पैसे कमावण्याचा, जीवन जगण्याचा. त्यामुळे जलीलला मदत होण्याकरता हा व्हिडिओ तुम्ही व्हायरल करा आणि सरकारचे डोळे उघडतील या दृष्टीने प्रयत्न करूयात. गॉडफादर मीडिया, राहाता पंचायत समिती. राहाता.